धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाण्याच्या कोपरी परिसरात संत तुकाराम महाराज मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने श्री अंबे मा चैत्र नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. नवसाला पावणारी आणि भक्ताच्या हाकेला धावणारी अशी देवीची ख्याती असून नऊ दिवस चालणाऱ्या या नवरात्र उत्सवात ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक आणि भक्त देवीच्या दर्शनार्थ येत आहेत. सर्व पक्षाचे राजकीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ येत आहेत. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे देखील देवीच्या या मंडपामध्ये उपस्थित असतात. या कार्यक्रमाला काल अत्यंत आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंगेशकरांचे देणे या शीर्षकाखाली लता दिदी, आशा दिदी आणि कुटुंबाची सांगीतिक सफर सादर करण्यात आली. या कार्यक्रमात एकाहून एक सुंदर गीतं पेश करण्यात आली. या कार्यक्रमाला सौ लता एकनाथ शिंदे, प्रकाश शिंदे, राहुल लोंढे, जे बी भोर, महेश गायकवाड, माजी नगरसेवक आणि नगरसेविका उपस्थित होते.
निरोगी आरोग्यासाठी हे महायज्ञ महाचंडी यज्ञ इथे आयोजित केला. हा करण्याचा उद्देश एवढाच होता शिंदे साहेबांचा की इथल्या नागरिकांना, माझ्या मतदारांना, आमच्या शिवसेनेला चांगलं निरोगी आरोग्य लागो, त्यांच्यामध्ये भरभराटी येवो आणि उत्तम आरोग्य सगळ्यांचं राहावं याकरता ह्या उत्सवाची दिघे साहेबांच्या नंतर उत्सवाची पूर्ण जबाबदारी शिंदे साहेबांनी केली. आणि या उत्सवामध्ये आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी तन मन धन स्वतःहून पुढाकार घेतात.
हे देवीचं तेरावं वर्ष आहे. तेरा वर्ष सत सातत्याने सर्व इथे कार्यकर्ते वगैरे इथे देवीची सेवा करत असतात. मी खरं तर खूप आभार मानेल साहेबांचे की हा कार्यक्रम कोपरीकरांसाठी कोपरीमध्ये साहेबांनी आयोजित केला. देवीचे हे तेरावं वर्ष आहे. तेराच्या तेरा वर्ष साहेबांनी वेगवेगळे कार्यक्रम इथे आयोजित केले.
पहले तो सबको नमस्ते, दिल से दुआ है सबके लिए, दिल से आशीर्वाद, क्योंकि हम लोग देखो बचपन से इग्नोर, हम लोग ना प्यार मांगते हैं और कुछ नहीं। हम लोग को पैसा का इम्पोर्टेंट नहीं है। कोई मुझे दिल से पुकारे मैं आ जाती हूँ। और सर से मिलना, सर की वाइफ से मिलना मेरा एक सपना था। जैसे रीना मैम मुझे बहुत मानते हैं और बहुत रिस्पेक्ट करते हैं। देखो इतने सालों में मुझे कोई पूछने वाला नहीं है, रीना दी हमेशा मुझे याद करते हैं।
सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र. आणि तुम्ही पाहू शकता, आम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही बघताय की दरवर्षीप्रमाणे म्हणजे यंदाचा हा चौदावा वर्ष आहे आणि चौदाव्या वर्षातनं म्हणजे मला वाटतं की दरवर्षी भाईंनी म्हणजे आपले शिंदे साहेबांनी, आपले लाडके उपमुख्यमंत्री यांच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली आम्ही जेही कार्यक्रम इथं राबवतोय, आज त्यांच्या आदेशानुसार इथं जेही कार्यक्रम तुम्ही बघू शकता की वाढतायत, त्याप्रमाणे अ, भक्तांचा देखील प्रोत्साहन वाढतंय.